चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
अद्ययावत कौशल्याचा उपयोग स्वतःचा उद्योग उभारण्यासाठी करावा, अनिल बागणे यांचे प्रतिपादन. प्रथम वर्ष विद्यार्थ्यांचे स्वागत. मुलांना उद्योजक बनवण्यासाठी व चांगल्या कंपन्यात नोकरी मिळाव्यात या उद्देशाने महाविद्यालय इंडस्ट्रीयल ट्रेनिंग व इंटर्नशिपचा समावेश करीत आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानासोबत औद्योगिक पूरक कौशल्य शिकावे. या अद्ययावत कौशल्याचा उपयोग स्वतःचा उद्योग उभारण्यासाठी, चांगल्या कंपनीत नोकरी व जीवनात यशस्वी बनण्यासाठी होणार आहे, असे प्रतिपादन शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बागणे यांनी केले. ते यड्राव येथील शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी पॉलिटेक्निकमध्ये प्रथम वर्ष विद्यार्थी स्वागत समारंभात बोलत होते. श्री बागणे पुढे म्हणाले, जीवनात यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. तो आत्मविश्वास विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होण्यासाठी शरद पॉलिटेक्निकमध्ये विविध कौशल्ये व आधुनिक तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण देण्यात येते. औद्योगिक क्षेत्रात आवश्यक असणारे तंत्रज्ञान कोर्सेसही महाविद्यालयात सुरू करण्यात आले आहे. तसेच जीवनात यशस्वीतेसाठी शॉर्टकट नाही, प्रामाणिकपणा व प्रचंड कष्ट आणि त्याचबरोबर व्यक्तिमत्वातील नम्रता हे गुण अंगीकारला तर यश हमखास मिळतं. शिक्षण संस्था या फक्त शिक्षणाचीच मंदिरे नसून ती संस्काराचीही मंदिर आहेत, हा संदेश शरद पॅटर्न देतो. प्रत्येकाने आपले आई वडील व शिक्षकांचा आदर राखलाच पाहिजे. दरम्यान महाविद्यालयाचे प्राचार्य BS तहसीलदार यांनी महाविद्यालयाची माहिती दिली. प्रथम वर्ष विभाग प्रमुख प्राध्यापक KD Aglavane यांनी विभागाची माहिती देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी प्रवेश घेतलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व डीन, विभाग प्रमुख यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. आभार प्राध्यापक सौ SP Sardesai यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.